नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कापूस पिकामधील एक नवीन वाण. नवीन म्हणजे वाण जुना आहे, पण 2025चा हा एक वाण. या वाणामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. त्यासोबत आपल्याला 2025मध्ये बियाण्याचा दर जो आहे हा दर अपडेट झालेला आहे आणि दरची माहिती आलेली आहे. तर या वर्षी आपल्याला 2025मध्ये प्रति बॅग आपल्याला 901 रुपये द्यावे लागणार आहे. मागच्या वर्षी 864 रुपये आपल्याला किंमत होती, परंतु यावर्षी जसं गव्हर्नमेंटचं राजपत्रक आलं त्याच्यामध्ये 901 रुपये दर हा ठरवला गेलेला आहे. आणि जसे आपल्याला माहितीच आहे की आपल्या मालाचा भाव ठरवायला आपल्याला अधिकार नाही आहे, मात्र त्यांचा माल ठरवायला त्यांना खूप अधिकार आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कापूस बियाण्याची माहिती. मित्रांनो, हे व्हिडिओ तुम्ही अतिशय मन लावून पाहत चला, कारण या 901 रुपयामध्ये आपले जवळजवळ जे 37 रुपये जे जास्त जात आहेत ते वसूल करून घ्या व्याजासकट आणि थोडक्यात झालं तर कालावधीसहित. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण याच्यामध्ये मी तुम्हाला खूप बारीक बारकावे सांगणार आहे जे तुम्हाला कापूस पिकामध्ये करणं किंवा प्रयोग करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा. तर आजचा जो वाण आहे हा आहे आदित्य ॲग्रीटेक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा मोक्ष म्हणजेच KCH 15K39 हा वाण. हा वाण सगळ्यात भारी आहे आणि माझा खूप आवडीचा आहे. खास करून हलक्या जमिनीसाठी मोक्ष जो वाण आहे खूप जबरदस्त आहे. मोठं बोंड येतं, झाडसुद्धा सुटसुटीत राहतं आणि विशेष म्हणजे आमच्याकडं बागायती एरियामध्ये सुद्धा मोक्ष हा वाण घेणारे खूप शेतकरी आहेत. कमीत कमी 10-11 क्विंटल अगदी आरामात पडतो, कमी कालावधीमध्ये निघतो. यामुळं इझिली कॅश क्रॉप जो आहे हा कमी कालावधीमध्ये जास्त उत्पन्न आणि जास्त पैसे देणारा हा वाण आहे. तर जाणून घेऊया या वाणाबद्दल संपूर्ण माहिती. तर सगळ्यात पहिलं कालावधी आणि लागवड, म्हणजे पिकाचा कालावधी किती आहे, तर सर्वसाधारणतः 150 दिवस आणि लागवड झालं तर 15 मे नंतर अगदी 7 जुलैपर्यंत आपण याची लागवड करू शकतो. कारण बऱ्याच ठिकाणी पाऊस पडत नाही, काही ठिकाणी पडला तरी थोडा पडतो, याच्यावर लागवड होत नाही. काही शेतकरी धुरळ पेरणी करतात, धुरळ पेरणी केल्यानंतर सुद्धा परत जर पाऊस पडला नाही तर ती पंचायत होते, मग परत लागवड करावी की नाही हा एक संभ्रम शेतकऱ्यामध्ये असतो. तर लक्षात घ्या, 15 मे नंतर आपण लागवड सुरू करू शकतो, पण 7 जुलैपर्यंत आपल्याला लागवड करता येते. खूप लेट फारसं काही होत नाही. आता 7 जुलै म्हणजे तशी लेटच आहे, जुलैचा पहिला आठवडा, पण त्यातली त्यात जर लागवड करायचीच असेल कपाशी तर मात्र 7 जुलैपर्यंतच लागवड करावी. त्यानंतर अंतर, आता हा वाण स्पेशली हलक्या जमिनीसाठीचा वाण आहे, कमी कालावधीचा वाण, त्यामुळं हलक्या जमिनीसाठी पहिला अंतर देतो 4 बाय 1, 4 बाय 1.5, अगदीच तुम्ही 3.5 बाय 1 वर सुद्धा हा वाण करू शकता, जर एकदम हलकी जमीन असेल आणि तिथं उत्पन्न म्हणजे वाढ ही खूप जास्त नसेल तर. त्यानंतर 4.5 बाय 1 मध्यम जमिनीसाठी, 4 बाय 2, आता भारी जमिनीसाठी 4.5 बाय 2, 5 बाय 1, 5 बाय 1.5 या पद्धतीनं आपण मोक्ष या कापूस वाणाची लागवड करू शकतो. याच्यामध्ये मल्टिपल वाण आहेत. याच्याही पलीकडे तुम्ही लागवड करताना दादा लाड दादा लाड पद्धतीने तुम्ही याची लागवड करू शकता किंवा अमृत पॅटर्न सुद्धा लागवड करू शकता. तुमच्याकडं या वाणासाठी सगळे ऑप्शन अवेलेबल आहेत. त्यामुळं उत्पादन वाढवायचं कसं याच्याकडे लक्ष द्या. कोणता वाण टॉप आहे, कोणता वाण आउट ऑफ स्टॉक आहे, या वाणांच्या मागे पळू नका. या वर्षी तुम्हाला एवढी भयानक मनस्थिती होणार आहे तुमची, कारण मी स्वतः मागच्या वर्षी बरेच पॅकेट दिले, अक्षरशः घेताना सुद्धा नाकी नऊ येतात. त्यामुळं जे वाण अवेलेबल आहेत असेच वाण लागवड करा आणि ते टॉप कसे आहेत हे समजून घ्या, कारण या वर्षी मागच्या वर्षीपेक्षाही जास्त बेकारी आपल्या शेतकऱ्यांची होणार आहे. पाहिजे तो वाण वेळेवर मिळणार नाही, जे वाण आहेत ते शेतकरी लवकर लावणार नाही आणि मग नंतर म्हणजे साधारणतः 15 जून नंतर शेतकऱ्यांची अशी परिस्थिती होईल की जो वाण येईल तो लावावा लागेल. त्यामुळं जे वाण मी तुम्हाला सांगतोय ते तुम्ही महत्त्व देऊन लक्ष देऊ नका, म्हणजे तुम्हाला पळपळ होणार नाही. जो वाण अवेलेबल आहे त्या वाणासुद्धा तुम्हाला जास्त उत्पादन घेता येईल. आता धागा किती आहे तर 29 mm च्या कॅटेगरीमध्ये या कपाशीचा धागा येतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये 95% जेवढे वाण येतात ते सगळे वाण 29 mm चे आहेत, त्यामुळं 29 mm चा सुद्धा हा सुद्धा 29 mm चा आहे. आता विशेष या व्हरायटीचा विशेष काय आहे तर ही व्हरायटी जी आहे खास करून हलक्या जमिनीसाठी, मध्यम जमिनीसाठी आहे, बागायती जमिनीसाठी सुद्धा अतिशय चांगली आहे. बागायती जमिनीचे सुद्धा मी तुम्हाला स्वतःचे अनुभव सांगणार आहे, कारण 2 वर्षापूर्वी आपल्याकडं मोक्ष सुद्धा लागवड केलेली होती, मागच्या वर्षी सुद्धा लागवड केलेली होती. आपल्या शेजारचा जो प्लॉट होता तो मोक्ष या व्हरायटीचा होता. तर याच्यामध्ये विशेष काय तर पहिली गोष्ट, तुम्ही फक्त या वाणाला फवारणी वेळेवर करा, बस, दुसरं काहीच लागत नाही. फवारणी जर वेळेवर असेल तर या व्हरायटीवर सकिंग पेस्ट म्हणजे रसशोषक कीड लवकर येत नाही. लवकर येत नाही म्हणजे फवारणी जर नाही केली तर येणारच आहे, त्यामुळं फवारणी वेळेवर करायची. फवारणी जर वेळेवर असेल तर रसशोषक किडींसाठी अतिशय सहनशील हा वाण आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, हा वाण वाढीसाठी अतिशय चांगला आहे. या वाढीमध्ये आपण मागच्या वर्षी जी गळफांदी आहे, गळफांदी काढण्याचा कार्यक्रम आपण केला होता, म्हणजे गळफांदी काढली होती, तर US 704 साठी आपल्याला त्याचे रिझल्ट अतिशय चांगले आले, परंतु मोक्षसाठी त्याचा काही फारसा रिझल्ट असा खास वाटला नाही. त्यामुळं ह्या वाणाच्या झाडाला गळफांदी काढण्याच्या फांद्यात पडायचं नाही.
गळफांदी राहू द्यायची, फक्त गळफांदीचे शेंडे छाटून घ्यायचे. यामुळे काय होईल की जे गळफांदीला 5, 6, 10 बोंडापर्यंत लागतील ते सगळे बोंड तुम्हाला काढून घेता येईल आणि ॲडिशनल 10 बोंड तुम्हाला त्याच्यामध्ये मिळतील. दुसरी गोष्ट, या व्हरायटीचं वाण जे बोंड आहे तर हे बोंड अतिशय मोठं साईजचं बोंड आहे, म्हणजे टपोरं बोंड आहे. या बोंडाचा फक्त सरकीच्या वजनवाढीसाठीच तुम्हाला इथं प्रयत्न करायचा आहे, बाकी काहीही प्रयत्न करण्याची गरज नाही. कारण या व्हरायटीचं बोंड जे आहे जवळजवळ US agri सीड्सची कोणतीही वाण तुम्ही कोणतीही व्हरायटी घ्या, त्या व्हरायटीच्या तुलनेत या व्हरायटीचं बोंड आपल्याला पाहायला मिळतं. सरकीची संख्या सुद्धा चांगली मिळते, फक्त आणि फक्त वजनवाढीकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. त्यामुळं ही व्हरायटी जर म्हटलं तर टॉपमोस्ट पहिली व्हरायटी आहे जी आपण लावू शकतो आणि ही मला खरोखर आवडते. तुम्ही सुद्धा लावून पहा. ही व्हरायटी तुम्हाला जर मिळाली तर नक्कीच ही व्हरायटी घ्या. एक पॅकेट यावर्षी तुम्ही लावून पहा जर तुम्ही लावत नसाल, आणि जे शेतकरी लावतायत त्यांनी नक्की सांगा ही मोक्ष व्हरायटी तुम्हाला कशी वाटली. त्यानंतर खत व्यवस्थापन. आता सांगितल्याप्रमाणे आपल्याला खत व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं आहे. खत व्यवस्थापन का महत्त्वाचं आहे? कारण खत व्यवस्थापन जर व्यवस्थित झालं तरच आपल्याला सरकीचं वजन वाढलेलं पाहायला मिळेल. आता लक्षात घ्या, सगळ्यात हलक्या जमिनीसाठी तुम्ही फार तर सुरुवातीला जे शेतकरी एकदम सुरुवातीला खत व्यवस्थापन करतात म्हणजे लागवडीच्या वेळी, तर त्यांनी 2 बॅग सिंगल सुपर फॉस्फेट टाकू शकता, किंवा पहिलं खत व्यवस्थापन साधारणतः 30 दिवसाच्या आसपास असतं, तर त्यामध्ये 20-20-0-13 घेऊ शकता किंवा 10-26-26 घेऊ शकता, 9-24-24 घेऊ शकता, 24-24 घेऊ शकता. परंतु हे खत घेताना आपल्याला याच्यामध्ये मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट घ्यायचे. मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट का? तर जमिनीमध्ये सुरुवातीच्या कालावधीमध्ये जर न्यूट्रिशन कमी पडलं तर पानं पिवळी पडणं, पानाचे कोपरे जे आहेत याच्यामध्ये कलर चेंज होणं किंवा झाडाची वाढ खुंटणं ही परिस्थिती आपल्याला होते. त्यासाठी मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट आपल्याला पहिल्या फवारणीमध्ये घ्यायचं आहे. त्यासोबत पहिल्या फवारणीमध्ये तुम्ही आणखी बेन्सल्फ जर घेतलं तर अतिशय चांगलं. बेन्सल्फ म्हणजे सल्फर, गंधक, तर हे जर घेतलं तर अतिशय चांगलं. दुसऱ्या डोसमध्ये सुद्धा आपल्याला फॉस्फरस आणि पोटॅश या दोन बाबींकडे जास्त लक्ष द्यायचंय. शेवटच्या डोसला आपल्याला म्हणजे जो दुसऱ्या खत व्यवस्थापन असेल साधारणतः 60 दिवसाच्या आसपास, त्याला नायट्रोजन खूप नाही गेला तरी चालेल. म्हणजे दुसऱ्या डोसला साधारणतः तुम्ही 10-26-26 पण घेऊ शकता, 9-24-24 पण घेऊ शकता, पण 20-20-0-13, 24-24 ही खतं शेवटच्या खतामध्ये घ्यायचे नाही. त्यासोबत दुसऱ्या डोसमध्ये आपण साधारणतः 25 किलो ते 30 किलो एकरी MOP सुद्धा घेऊ शकता, कारण MOP मध्ये म्युरेट ऑफ पोटॅश 60% पोटॅश आपल्याला तिथं पाहायला मिळतं. त्यासोबत आपल्याला पुन्हा बेन्सल्फ घ्यायचा आहे. बेन्सल्फ घेताना एकरी 10 किलो बेन्सल्फ घ्या. बेन्सल्फमुळे काय होतं किंवा बेन्सल्फचे फायदे काय, तर बेन्सल्फचे फायदे असे की पहिली गोष्ट, सरकी ही तेलबी आहे.
तेलबीचं वजन वाढण्यासाठी किंवा तेलाचं प्रमाण वाढवण्यासाठी आपल्याला सल्फर खूप काम येतं. त्यासोबतच सल्फरचे आणखी काही फायदे आहेत, जसं की सल्फर जर आपण वापरलं तर सल्फरमुळे बुरशी कंट्रोल राहते, सल्फरमुळे न्यूट्रिशन आपल्या पिकांपर्यंत पोहोचतं. ज्या ठिकाणी चुनखडीचं प्रमाण असतं तर अशा ठिकाणी सल्फरचा वापर जास्तीत जास्त झाला पाहिजे, कारण सल्फरमुळेच आपल्याला न्यूट्रिशन जे आहे हे झाडाला पूर्ण मिळतं आणि यामुळे झाडाची वाढ जी आहे ही थांबत नाही. तर एकूण या पद्धतीने आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे. आता एकूण उत्पादन, आता उत्पादन जे आहे बरेच शेतकरी असे आहेत की जे हलक्या जमिनीमध्ये उत्पादन घेतात, 5-6 क्विंटल उत्पन्न मिळतं खूप हलक्या जमिनीमध्ये. आता आमच्याकडे भारी जमिनीमध्ये किती मिळतात, तर आमच्याकडं मागच्या वर्षी 10 ते 13 क्विंटलपर्यंत उत्पादन मिळाले. 2 वर्षापूर्वी आपल्या शेजारी प्लॉट होता, तिथं जवळजवळ 14 ते 15 क्विंटल उत्पादन मिळालेलं आहे. म्हणजे जेवढी जमीन भारी, जेवढं खत व्यवस्थापन चांगलं, जेवढं नियोजन चांगलं, तेवढं उत्पन्न चांगलं. हलक्या जमिनीमध्ये काय होतं तर खत व्यवस्थापन व्यवस्थित होत नाही, पाणी व्यवस्थित दिला जात नाही, झाड व्यवस्थित वाढत नाही, परिणामी उत्पन्न तेवढं मिळत नाही. जर तुम्हाला उत्पन्न चांगलं घ्यायचं असेल तर माती, पाणी, खत या तिन्ही गोष्टींना तुम्हाला चांगला पाठपुरावा करायचा आहे. आणि चौथी गोष्ट म्हणजे फवारणी. फवारणी वेळेवर करायची, कारण या वाणाला फवारणी जी आहे ही वेळेवर लागते. फवारणी चुकली, कीड वाढली तर ती कीड सुद्धा लवकर कंट्रोल होत नाही. त्यामुळं कीड कंट्रोल करायची आणि जेणेकरून होणारं नुकसान टाळायचं आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.